पुण्यातील स्वारगेट ST बस स्थानकावर उभ्या शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना 26 फेब्रुवारी रोजी सकाळी पहाटे 5:30च्या सुमारास घडली. बलात्कार केल्यानंतर नराधम पळ काढला व तरुणीने स्वारगेट पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार सांगितल्यानंतर एकच खळबळ उडाली. नराधमाच्या शोधासाठी 8 पथके रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान नराधमाची ओळख पटली असून त्याचे नाव दत्तात्रय गाडे असल्याचे समोर आले आहे. त्याच्या मागावर पोलिसांनी 8 पथके आहेत व त्याच्या भावाला पुणे पोलिसांनी राहत्या गावातून शिरूरमधून ताब्यात घेतले आहे. नराधम दत्तात्रय गाडे सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध याआधी गंभीर गुन्हे नोंद आहेत. चेन स्कॅनिंगसारखे गुन्हे त्याच्यावर आहेत. पीडित 26 वर्षीय तरुणी पुण्यावरून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट ST बसस्थानकावर पहाटे 5:30ला आली. नेहमी तिची बस ज्या ठिकाणी लागते तिथे ती थांबली. तिला एकटे पाहून नराधमाने तिच्याकडे आला व त्याने तिला फलटण जाणारी ST बस दुसऱ्या ठिकाणी थांबल्याचे सांगितले. मात्र माझी ST याच ठिकाणी थांबते, तिकडे नाही, असे तरुणीने त्याला सांगितले. तरी त्याने बस तिकडेच थांबल्याचे सांगत तिला बोलण्यात अडकून अंधारात उभ्या असलेल्या शिवशाही बसकडे नेले. बस बंद होती. बसमध्ये अंधारही होता. तरुणीने त्याला बसमध्ये अंधार आहे असे सांगितले असता तू टार्च लावून आत जा, हीच बस आहे, वेळात फलटणला निघेल असे नराधमाने सांगितले. त्यामुळे तरुणी बसमध्ये चढली व तिच्या पाठोपाठ तो नराधमही चढला. आतमध्ये जाताच तिच्यावर त्याने बलात्कार केला. त्यानंतर तो पसार झाला. तरुणी या भयानक अनुभवानंतर फलटणला जाणाऱ्या बसमध्ये बसली. तिने तिच्या मित्राला कॉल करून घडलेला प्रकार सांगितला. त्याच्या सल्ल्यानुसार तिने स्वारगेट पोलीस ठाणे गाठले आणि घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसांनी तातडीने स्वारगेट बस स्थानक गाठून नराधमाचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. त्यानंतर त्याच्या शोधासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करण्यात येत आहेत आणि 8 पथके तैनात करण्यात आली आहेत. त्यामुळे पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे नराधमाची ओळख पटवली आहे व तरुणीला उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे पुण्यातील तरुणी महिलांच्या सुरक्षेवर.